आपल्याला हे व्हिटॅमिन बी ट्वेल्व का का इम्पॉर्टंट आहे, तर ह्याच्यामुळे ना एक मोठा आजार शरीरामध्ये होतो, जसं की ॲनेमिया ॲनेमिया होतो. त्याचे नाव मेगॅलोब्लास्टिक पण आहे आणि एक दुसरं नाव आहे. आपण आपल्या स्वतःमध्ये किंवा घरातल्या आणखी कोणाच्या शरीरामध्ये व्हिटॅमिन बी ट्वेल्वची कमतरता आहे असं कसं ओळखणार, कोणते लक्षण आहेत, तर ते तुम्ही पुढे बघा. नमस्कार मंडळी, गुड मॉर्निंग सर्वांना. कसे आहेत, बरे आहेत ना सर्व? मी तर मजेत आहे. तर आज मी खूप इम्पॉर्टंट असा तुमच्यासाठी एक विषय आणला आहे आणि तो तुम्हाला खूप उपयोगी पडेल. माझं जे नॉलेज आहे, जसं मला त्याचा उपयोग झाला तसं तुम्हालाही उपयोग होईल, पुढे तुम्ही बघतीलच. तर एक व्हिटॅमिन आहे, व्हिटॅमिन बी ट्वेल्व, आणि ते त्याच्या अभावी म्हणजे ते आपल्या शरीरामध्ये नसलं तर त्याचे त्याचे काही परिणाम होतात, दुष्परिणाम होतात, त्याची काही कारणं आहेत. व्हिटॅमिन आहे ना, वॉटर सॉल्युबल असं आहे, म्हणजे पाण्यात विरघळणारं असं व्हिटॅमिन आहे. प्लस हे आपल्या शरीरामध्ये कोणत्या कोणत्या कारणामुळे शोषून घेत नाही, तर हे लहान आतडे जे आपले असतात त्याच्यामध्ये शोषलं जातं. जे आपण अन्न खातो आणि जे अन्न लहान आतड्यामध्ये जातं तेव्हा त्याच्यातलं व्हिटॅमिन हे खेचून घेतं, ते शोषून घेतं. जर व्हिटॅमिन खेचण्यासाठी जर ते आतडीच कमजोर असतील किंवा त्याच्यामध्ये एखादं ऑपरेशन झालं असेल, काहीतरी तिथे इंजुरी असेल, काहीतरी जखम असेल, तर तिथे ते शोषून घेतलं जात नाही. तसेच ज्यांना किमोथेरपी, कॅन्सरसारखे मोठे मोठे आजार आहेत त्यांच्या शरीरामध्ये सुद्धा हे व्हिटॅमिन बी ट्वेल्व कमी आढळून येतं. परत ज्यांना डायबिटीस आहे, डायबिटीसच्या गोळ्या खातात, त्या लोकांसु त्या लोकांना सुद्धा व्हिटॅमिन बी ट्वेल्व कम कमतरता आढळ आढळून येते. आणि जे दारू ड्रिंक करतात, अल्कोहोल सेवन करतात, अशा लोकांच्या शरीरामध्ये सुद्धा व्हिटॅमिन बी ट्वेल्व जास्त प्रमाणामध्ये कमी दिसतंय. आणि आणि कॉमन आहे सर्वांमध्ये ते म्हणजे आपण आहारामध्ये सर्वच, म्हणजे लेडीज किंवा जेंट्स, छोटी मुलं तर म्हातारे माणसांपर्यंत एक कारण आहे म्हणजे आपण आहारातून घेत नाही, हे मोठं कारण आहे त्याचं. जसं की चिडचिडपणा, काही विसरणं, हातापायाला मुंग्या येणं आणि रक्ताचं प्रमाण कमी होणं. तर आता आहे ना सध्या तरी व्हिटॅमिन बी ट्वेल्वचं कमतरता खूप जणांमध्ये आढळतं. जसे दहा लोकांचं जर चेक केलं तर त्याच्यामध्ये सात जणांचं व्हिटॅमिन बी ट्वेल्व हे कमी येतं. व्हिटॅमिन बी ट्वेल्वचं एक रासायनिक नाव आहे सायनोकोबालामाइन. b complex हे वेगळं आहे. जसं आपण एखाद्या सरकारी हॉस्पिटलमध्ये जातो आणि पिवळी गोळी देतात, त्याचे खूप घाणेरडा वास येतो. हॉस्पिटलमध्ये गेल्यावर जे पण वास आपल्याला हॉस्पिटलमध्ये येतो मेडिसिनचा, तो व्हिटॅमिन b आहे, b complex. आणि व्हिटॅमिन बी ट्वेल्व हे वेगळं असतं, जे की आपल्या रोजच्या आहारातून मिळतं, ते आपल्या शरीरामध्ये साठवून ठेवलं जात नाही, हे आपल्याला एक्स्ट्रा घ्यावं लागतं. तर ते नसल्यावर त्याची हे त्याची लक्षणे काय आहेत, तर आपल्याला हातापायाला मला जसं येत होते, आता एक महिना झाला हात आठ तास जरी आपण झोपलो तरी सकाळी उठावंसं वाटतच नाही, आळसपणा, एकदम कंटाळवाणा, दिवसभर जांभया देत राहणार, मूड नाही म्हणजे कोणतंही काम, आता हे काम करू थोड्या वेळाने ते काम करू, मूड स्विंग, चिडचिडपणा किंवा काही गोष्टी विसरतो. आता मी कुठं गोष्टी काय केल्या तर थोड्या वेळाने विसरणार, काही वस्तू कुठे ठेवली तर थोड्या वेळाने आपण शोधत राहणार की मी ठेवली तर मला आठवत नाहीये, विसरायला होतं. ह्या अशा खूप साऱ्या गोष्टी आहेत. जसे की चालायला थोडंसं वय झालं की चालायला त्यांचं पोश्चर चेंज होतं, म्हणजे थोडंसं वाकणार, म्हणजे चेतातंतू आहेत, नर्वस सिस्टीम, त्याच्यावर पण फरक पडतो त्याचा. आणि जिभेवर लाल लाल असे छाले पडतात, ज्यांचं तोंड येतं नेहमी, त्याला पण व्हिटॅमिन बी ट्वेल्वची कमतरता असू शकते. सारखं मळमळल्यासारखं होणार, त्यांचे केस गळणार, परत बॉडी दुखणार, वेगळंच काहीतरी होणार, असं होतंय, काहीतरी दुखतंय शरीरामध्ये, काहीतरी आपल्याला त्रास होतोय, पण समोरच्याला आपण सांगू नाही शकत ना की काय होतंय. ह्या अशा काही गोष्टी बी ट्वेल्वच्या कमतरतेमुळे होतात. आणि त्याचे आता उपाय, ते कोणत्या आहारातून मिळणार, ते आपल्या शरीरामध्ये साठवून नाही ठेवलं, मी तुम्हाला तसं सांगितलं पहिलेच की साठून राहत नाही, ते रोजच्या रोजच्या रोज घ्यावं लागतं. आणि कमतरता जर येत असेल आणि डॉक्टरनी तुम्हाला सजेस्ट केलं असेल व्हिटॅमिन बी ट्वेल्व चेक करा, तर ते चेक करून घ्यायला पाहिजे, त्याची मात्रा चेक करायला पाहिजे आणि सप्लिमेंट घ्यायला पाहिजे. म्हणजे त्यांनी मेडिसिन चालू केलं तर ते चालू ठेवायला पाहिजे ते. माझीसुद्धा केस खूप गळत होती, मी आता एक महिना continue B complex B B complex आणि बी ट्वेल्वचे सप्लिमेंट घेते, तर माझे आता केसही गळ गळण्याचे कमी झाले आणि थोडीशी कॅल्शियम वगैरे घेते तर केसांची वाढसुद्धा झाली. मी मध्येच केस कापली होती त्याच्यामुळे आता होतात. आणि ॲनिमिया म्हणजे काय, तर आपल्या लाल आणि लाल रक्तपेशी आपल्या रक्तामध्ये हिमोग्लोबिन ज्याला म्हणतात ते कमी होतं. आणि हिमोग्लोबिन किंवा रक्ताचं काम काय आहे, तर पूर्ण बॉडीमध्ये ते सर्क्युलेट होतं आणि सगळ्या छोट्या छोट्या अवयव अवयव जे असतात आपले, जसे की ब्रेन, जसं किडनी, पॅनक्रियाज, लिव्हर, आपले हात, हाताचे छोटे छोटे टोकं किंवा केसांचे मूळ, तिथपर्यंत रक्त पुरवला जातो आणि त्या रक्तामार्फत आहे ना ऑक्सिजन पुरवला जातो. जर व्हिटॅमिन बी ट्वेल्व कमी असेल तर ॲनिमिया होतो, म्हणजे रक्ताचं प्रमाण कमी असतं, लोहाचं प्रमाण कमी होतं आणि लोहाचं प्रमाण कमी झालं म्हणजे ऑक्सिजन लेवल कमी होतो आणि ल ऑक्सिजन लेवल कमी झाला म्हणजे एखादं अवयव काम करण्याचं थोडं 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 कमी होणार. म्हणजे सगळ्याच गोष्टी, जसं ब्रेन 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 काम करायला, आपलं मेंदू काम नाही करायला लागलं तर विसरणार किंवा डिप्रेशनमध्ये जाणार किंवा असं डिझिनेस, चक्कर आल्यासारखी वाटणार, थ थकान वाटणार थकान वाटणार किंवा हृदयाला जर हे नाही झालं तर आपल्याला मोठे स्ट्रोकसुद्धा जे आपण बोलतो अचानक, अरे चांगलं तर माणूस होता, कसं काय दुसऱ्या दिवशी लगेच मेला. तर ते हृदयाला जर रक्तपुरवठाच नाही झाला, त्याचं कामच जर चांगलं झालं नाही, तर त्याला प्रॉब्लेम होऊ शकतो. आपल्या हातापायाला खूप मुंग्या येतात. माझ्या जसं सकाळी उठलं आता पण थोडं थोडं होतंय, पण आता खूप कमी झालंय. असं सकाळी आहे ना पीठ मळायला जमायचं नाही, पोळ्या लाटायला जमायचं नाही, खूप त्रास व्हायचा. कोणी वात बोलतात ना त्या त्या प्रकारे होत, असं दुखतं हात, असं आकडल्यासारखं होणार, हात खूप दुखणार. तर ते ना डॉक्टरांच्या सल्ल्याने सप्लिमेंट तर तुम्ही घ्यावेच, पण श आहारामध्ये काय काय घ्यायचं ते तुमच्यासाठी सांगते. नॉनव्हेज खाणाऱ्यांसाठी तर आहेच, पण व्हेजमध्ये काय काय कशामधून व्हिटॅमिन बी ट्वेल्व घेऊ शकतो हे सुद्धा मी तुम्हाला सांगणार आहे. तर पहिली गोष्ट म्हणजे जे आपण रात्री जसं आंबवण करतात ना, आंब आंबवणं त्या पद्धतीने जे करतात, इडली डोसा किंवा आंबोळ्या करतात, कोकणमध्ये खूप आंबोळ्या करतात त्या पद्धतीची, करून ढोकला आंबवून जे केलेलं असतं ना दुसऱ्या दिवशी खातात, त्याच्यामध्ये बी बी ट्वेल्व मोठ्या प्रमाणात आढळतं. आणि दुधाचे पदार्थ जसे की पनीर, लस्सी, छास ह्याच्यामधून सुद्धा बी ट्वेल्व आपल्याला मिळू शकतं. आणखी जसं काही मच्छी, मटण ह्याच्यामध्ये जास्त प्रमाणात असतं. त्याचप्रमाणे जसं आपण पीठ दळून आणतो, नाचणीचं पीठ किंवा ज्वारीचं पीठ, त्याच्यामध्ये आपण चाळून जो वरचा फेकून देतो ना, ते जाड असतं, त्याच्यामध्ये मेन व्हिटॅमिन बी ट्वेल्व असतो. पण ते जे चांगलं आहे ना व्हिटॅमिन तेच आपण फेकून देतो. तर ते ठेवून त्याचं काहीतरी आंबून घालून त्याचं काहीतरी पदार्थ बनवून किंवा काढूच नका, काय फरक पडतो. तसं का न काढता न चाळता पण आपण भाकरी करून खाल्ल्या तर थोड्या प्रमाणात तरी आपण व्हिटॅमिन बी ट्वेल्व मिळू शकतं. जे कोणी अंडी खात असतील तर त्यांनी अंड्यामधलं जे पिवळं भाग आहे ना ते काढून टाकतात. त्याच्यामध्ये कोलेस्ट्रॉल पण थोड्याशा प्रमाणात असतं, पण ते व्हिटॅमिन बी ट्वेल्व त्याच्यात जास्त असतं. हे अंड आहे ना बॉईल करून तुम्ही सकाळी एक खाऊ शकता. मी आशा करते की तुम्हाला हा व्हिडिओ थोडा जरी आवडला असेल आणि ह्याच्यातून काहीतरी तुम्हाला शिकण्यासारखं मिळालं असेल. मी जेव्हा मेडिकल फील्डला नव्हती तेव्हा मला सुद्धा काही गोष्टी माहिती नव्हत्या. आता थोडं शिकलेले आहे तर मला वाटतं की वन पर्सेंट तुम्हाला माझी मदत होऊ शकते किंवा माझ्या नॉलेजचा तुम्हाला सुद्धा फायदा होऊ शकतो, म्हणून मी हा व्हिडिओ बनवला आहे. तुम्हाला जर आवडला असेल व्हिडिओ तर नक्की सबस्क्राईब करा. असेच चांगले चांगले व्हिडिओ मी तुमच्यासाठी बनवत जाईल. आणि डॉक्टरांना दाखवा तुम्हाला काही त्रास होत असेल तर, आणि डॉक्टरांच्या सल्ल्याने ट्रीटमेंट घ्या. मस्त राहा, स्वस्थ राहा. Bye bye, take care, thank you.